अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आहे बघा, बऱ्याच घरांमध्ये खूप भांडण होत असतात, कटकटी होत असतात सातत्याने. बघा, आपल्या घरामध्ये एकत्र जेवणाला बसत नाही. एक व्यक्ती बसला तर दुसरा कधी बसत असतो. तसंच एकाचा निर्णय तो दुसरा ऐकत नाही, कुणाचं कुणी ऐकत नाही, ज्याचं त्याच्या मनाचं करत असतात. जो तो उठसूट आपले आपले निर्णय घेत असतो किंवा आपल्या घरामध्ये एकोपा टिकत नाही. आपल्याला सेवा करण्यामध्ये आपलं मन लागत नाही. आपल्याला खूप वाटत असतं की मला ही सेवा चालू करायची आहे, ती सेवा मी आज करणार आहे, पण तरी देखील आपली सेवा करण्यामध्ये मन लागत नाही किंवा चित्त आपलं बोलतो ना, एका चित्त एका ठिकाणी चित्त राहत नाही किंवा आपण समोरच्याला बघा साधं जरी बोललो, समोरचा एकदम चिडून आपल्यासोबत बोलत असतो. अशा गोष्टी तुमच्या घरात घडत असतात का? तसंच तुम्हाला सांगेल की आपल्या घरातील व्यक्तींचं मुलं ऐकत नाही, बाहेरच्या व्यक्तींचं जास्त प्रमाणात ऐकत असतात. अशा गोष्टी तुमच्या घरात असतात तर तुम्ही नक्कीच हा उपाय करून बघा. हा उपाय करत असताना तुम्हाला एकवीस दिवसांसाठी करायचा आहे. एकवीस दिवस आपल्याला सातत्य ठेवून हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये या तीन वस्तू जर आपण रोज दररोज सातत्याने जाळल्या तर आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती निघण्यासाठी मदत होत असते. आपल्या घरामध्ये जर ह्या वस्तू जाळण्यात आल्या तर तुम्हाला सांगेल तीन चार दिवसांमध्ये तुम्हाला थोडा थोडा फरक जाणवायला सुरुवात होईल. तर यासाठी तुम्हाला काय करायचंय बघा, आता ही जो हा जो उपाय करणार आहेत आपण, हा उपाय कोणी करावा तर आपल्या घरातील सगळ्यांनी कुणीही एका व्यक्तीने केला तरी देखील चालेल. मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, म्हातारी म्हातारी विधवा कुणीही हा उपाय करू शकतो. त्याला काही एक बंधन नाही. फक्त तुम्हाला सांगेल, जेव्हा महिलांना मासिक धर्म वगैरे आलेला असेल तर त्यांच्या घरामध्ये पुरुषांनी किंवा मुलाने मुलीने जाळला त्या दिवशी तरी देखील चालेल. म्हणजे आपल्याला सातत्य ठेवायचंय म्हणून त्यांच्याकडून हा उपाय आपल्याला करून घ्यायचा आहे. उपाय करत असताना तुम्हाला सांगेल, आपल्याला हा उपाय संध्याकाळी केला तर अतिउत्तम ठरत असतो. संध्याकाळच्या वेळेस म्हणजे आपलं बघा प्रदोष काळ जो असतो संध्याकाळी सहा नंतर तेव्हा आपण केला तर अतिउत्तम ठरत असतो. कारण त्यावेळी आपल्या घरात माता लक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मी या कोणत्या रूपात येऊन वास करते ते आपल्याला माहिती नसतं. माता लक्ष्मी म्हणजेच काय, सुख शांती जी असते ती सुद्धा माता लक्ष्मी स्वरूप असते. म्हणून त्यावेळेस आपण केलेला अतिउत्तम ठरत असतो. हा उपाय करत असताना तुम्हाला सांगेल, आपल्याला एक पंती लागणार आहे. पंती जी असते बघा, मातीची पंती असते ती घ्यायची. अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी मोठी पंती आणतो आपण बघा, तशी पंती घेतली तरी चालेल. नाहीच मिळाली तुम्हाला तर मग तुम्ही आपलं धूपदाणी असेल ती घ्या किंवा मोठं एक भांड असेल ते घेऊ शकता. चालू आता तुम्हाला पाहिजे नसेलच तर नंतर तुम्ही जाऊन पंती घेऊन येऊ शकता. त्या पंतीमध्ये तुम्हाला घ्यायचंय सर्वप्रथम तुम्हाला गाईच्या शेणाची गौरी. आता गौऱ्या कुठे मिळतील, बऱ्याच ताईंचे असे प्रश्न असतात. आता धनलक्ष्मी कुंचनच्या विषयी बऱ्याच ताईंचा प्रश्न येतो. तर तुम्हाला ज्या वस्तू मी सांगत असते पूजा भांडार जे असतात तिथे तुम्हाला मिळून मिळून जातात आणि अगदी कमी पैशांमध्ये मिळतात. आता आमच्या इथे दहा रुपयाला पाच गौऱ्या मिळत असतात. त्यामुळे तुम्हाला सांगेल, या गौऱ्या ज्या आणल्या, एक गौरी आणली त्याचे चार पीस करायचेत आपल्याला, म्हणजे दररोज एक तुकडा लागणार आहे आपल्याला. या पद्धतीने करा. त्यामुळे पूजा भांडारमध्ये नाही मिळाला त्यांना सांगायचं आपण दुकानवाल्याला, ते आपल्याला आणून देत असतात. आणि गौरी लागणार आहे, सांगत होती मी, गाईच्या शेणाची गौरी तुम्हाला लागणार आहे. एका गौरीचे चार पीस करा, म्हणजे छोटासा तुकडा आपल्याला गौरीचा घ्यायचा आहे. तो घेऊन तुम्हाला त्यावरती कापूर जो आहे तो घ्यायचा आहे. कापूर हा भीमसेनी कापूर घ्या, कारण भीमसेनी कापूरमध्ये आपल्या नकारात्मकता ज्या ऊर्जा असतात त्या खेचून घेण्याची क्षमता असते. म्हणून तुम्हाला आग्रह करून मी भीमसेनी कापूर सांगेल. भीमसेनी कापूरचा छोटा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. नंतर लवंगा ज्या असतात त्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. लवंगा या फुलासकट असाव्या, चार लवंगा घ्यायच्या आहेत आणि गौरीच्या खांडावर लवंगा कापूर आपल्याला ठेवायचा आहे. त्यावरती आपल्याला थोडं गाईचं तूप जे असतं थोडं बिलकुल ते टाकायचं आहे. आणि हे जे आहे हे आपल्याला आपल्या घराच्या ब्रह्मस्थान जे असतं तिथे प्रज्वलित करायचं आहे. आता ब्रह्मस्थान म्हणजे काय, आपल्या घरातला मध्य जो असतो, मध्यभाग जो असतो त्याला ब्रह्मस्थान म्हण म्हणण्यात येतं. म्हणून तिथे आपल्याला हा जो मी उपाय सांगत आहे या वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत. या वस्तू प्रज्वलित करत असताना आपल्या घरामध्ये तुम्हाला जे आवडेल ते मंत्रस्तोत्र तुम्ही लावू शकतात किंवा सर्वप्रथम मी जर मला विचारलं तर मी रामरक्षा सांगेल तुम्हाला. रामरक्षा हे तुम्हाला तुम्ही टीव्हीला कनेक्ट होत असेल तुमचा मोबाईल तिथे लावा किंवा मोबाईलवर अगदी तुम्ही रामरक्षा लावली तरी देखील चालेल, कारण रामरक्षा एवढं प्रभावी स्तोत्र आहे तर ते जर तुम्ही लावलं तर त्याचा इफेक्ट जास्त प्रमाणात बघायला मिळेल. तर शेवटी तुमची इच्छा, तुम्हाला जे जमेल ते तुम्ही लावू शकतात, पण रामरक्षा लावा आणि ब्रह्मस्थान जे असेल तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपण धूप दाखवायचा आहे. रामरक्षा तुम्हाला जमेल तर सोबत म्हणावं किंवा तुम्हाला जे मंत्रस्तोत्र लावायचे असेल ते तुम्ही सोबत म्हणावं आणि हा धूप जो असतो हा आपल्या पूर्ण घरामध्ये दाखवायचा आहे. आता बऱ्याच लोकांना कळणार नाही की ब्रह्मस्थान म्हणजे काय, मध्य काय, कुठे काय, किंवा एखादी व्यक्ती तुमच्या घरातील चिडचिड करत असेल, त्याचा रूम सेपरेट असेल तर त्या रूममध्ये मध्यभागी तुम्ही या वस्तू ज्या असतात त्या प्रज्वलित कराव्या, धूप दाखवा दाखवावा त्या रूममध्ये, किंवा आजारी व्यक्ती असेल त्या रूममध्ये तर त्या त्या रूममध्ये सुद्धा तुम्ही धूप दाखवू शकता. त्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये धूप दाखवायचा आहे, या जो धूर निघणार आहे तो. आता तुम्हाला ब्रह्मस्थान नाहीच कळलं किंवा मग मध्यभाग मला कळतच नाहीये, मग काय करू, तर सगळ्यात सोपं मी तुम्हाला सांगेल, आपल्या देवघरासमोर बसून तुम्ही प्रज्वलित करा तरी चालेल. मग नाहीच तुम्हाला समजलं तर देवाऱ्यासमोर बसायचं, देवघरासमोर तिथे प्रज्वलित करा. नंतर संपूर्ण घरात आपल्याला धूर दाखवायचा आहे. नंतर आपला उंबरठा जो असतो तो मेन असतो, उंबरठ्यावर सुद्धा आपल्याला धूप दाखवायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. मात्र हा धूप दाखवत असताना तुम्हाला सांगेल, आपल्या मुखातून सुद्धा मंत्र स्तोत्र कुठले तरी आपण म्हणायचे. तुम्हाला जे आवडेल ते मंत्र तुम्ही म्हणू शकतात. स्तोत्र येत असेल तर स्तोत्र तुम्ही म्हणू शकतात. कालभैरव अष्टक सुद्धा प्रभावी सेवा आहे. रामरक्षा स्तोत्र किंवा कालभैरव अष्टक हे दोन म्हटले तर अतिउत्तम तुम्हाला इफेक्ट जो असतो तो बघायला मिळेल. म्हणून तुम्हाला हे दोन स्तोत्र मी म्हणजे स्वतःहून सांगेल की हे नक्कीच तुम्ही म्हणू शकतात. आणि संध्याकाळच्या वेळेस कालभैरव अष्टक जर आपल्या घरात म्हटलं गेलं तर नक्कीच याचा चांगला प्रभाव आपल्याला मिळत असतो. वादविवाद, भांडणं जे असतात, आपल्या घरातील नकारात्मकता, क्लेश असतात ते बाहेर जायला मदत होत असते. म्हणून तुम्हाला या स्तोत्र जे आहेत ते पठण करून हा धूर आपल्याला दाखवायचा आहे. आता जो धूर किंवा दाखवल्यानंतर दुसऱ्या दिवशी जी रक्षा पडणार आहे तिचं काय करावं, तर ही जी रक्षा असते ती आपल्या घरातील कुंड्यांमध्ये झाडं लावलेली असतील तर झाडांना आपण ही रक्षा टाकून द्यायची आहे. हा उपाय तुम्हाला कंटिन्यू एकवीस दिवस करायचा आहे. एकवीस दिवस जर तुम्ही मनापासून जर ही सेवा केली किंवा हा उपाय केला तर तुम्हाला सांगेल, नंतर मला सांगायचं गरज येणार नाही. तुम्ही स्वतःहून दररोजच्या दररोज तुमच्या घरामध्ये हा धूर दाखवणार आहेत, कारण खूप प्रभाव हा चांगला बघायला मिळेल. तीन चार दिवसामध्ये अगदी तुम्हाला थोडा थोडा बदल, एकदमच नाही होत सगळं, तर थोडा का असेना बदल बघायला तुम्हाला नक्कीच मिळेल असं सांगेल. तर नक्कीच सुरुवात करा. आणि हा उपाय करत असताना तुम्हाला सांगेल, आपल्या घरातील जर मासिक धर्म महिलांना आला असेल तर इतर लोकांनी धूर दाखवला तरीही चालेल. सुतक वगैरे आलं तर तेवढे दिवस तुम्ही थांबू शकतात किंवा आपल्या रोजच्या रुटीनमध्ये सुद्धा ही सेवा म्हणून एक घेऊ शकता. दररोज संध्याकाळी ही सेवा म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता. हा उपाय नक्कीच दररोज करा. चला मग सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.